परळी व परळी तालुक्यातील जनतेसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत असून परळी शहर व तालुक्यात पाण्याचा मोठा प्रश्न सोडवणारा नागापूर येथील वाण प्रकल्प आता काठोकाठ भरायला सुरुवात झाली आहे. काही क्षणामध्येच नागापूर येथील वान धरण हे ओसंडून वाहणार असल्याचे दिसून येत आहे. वान धरणामध्ये गेल्या 2 दिवसापासून झालेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणावर पाणीसाठा उपलब्ध झाला असून या धरणात मोठा पाण्याचा प्रवाह येत असल्याचे दिसून येत आहे. एकूण 28 फुटापैकी 23 फूट पाणी पातळी वाढलेली आहे. केवळ 5 फूट पाणी पातळी भरायचे शिल्लक राहिलेले आहे. दरम्यान परळी शहराची ताण भागवणारा हा प्रकल्प आता काही वेळातच ओसंडून वाहण्याची चिन्हे दिसून येत आहेत. वान प्रकल्पामधून परळी शहराला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो. त्याचप्रमाणे परळी तालुक्यातील अनेक गावांना सिंचनासाठीही वान प्रकल्पातील पाण्याचाच उपयोग होताना दिसतो. परळी तालुक्यासाठी अतिशय महत्त्वाचा अशा प्रकारचा हा जलप्रकल्प असून वान धरणामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी यायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे वान प्रकल्प काही वेळानंतर लवकरच भरणार अशी शक्यता निर्माण झाली आहे. केवळ 5 फूट पाणी भरायचे या धरणामध्ये शिल्लक राहिलेले आहे. मात्र दुर्दैवाची बाब अशी आहे की वान प्रकल्पातील पाणी मोजण्यासाठी आवश्यक असलेली पट्टी गेल्या 5 वर्षापासून पाटबंधारे विभागाकडे उपलब्ध नाही. दोरी टाकून पाणी मोजले जात आहे, त्यामुळे अंदाजे हे माप काढले जाते. पाटबंधारे विभागाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. प्रत्येक जलप्रकल्पामध्ये पाणी मोजण्यासाठी एक विशिष्ट अशा प्रकारचे परिमाण असते. त्याचबरोबर पाणी पातळी मोजण्यासाठी पाटबंधारे विभागातील कर्मचारी हे एका पट्टीचा वापर करत असतात. ही पट्टी साधारणपणाने नाही म्हटले तरी 5-10 हजार रुपयापर्यंतच्या किमतीची असेल. मात्र 5 ते 10 हजार रुपये यासाठी खर्च करण्याची तरतूदही पाटबंधारे विभागाने केलेली दिसून येत नाही. त्यामुळे गेल्या 5 वर्षापासून ही पाणी पातळी मोघमपणाने मोजली जात आहे. पाणीपट्टी घेण्यासाठी प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. वान प्रकल्प हा परळी तालुक्यातील अतिशय महत्त्वाचा प्रकल्प असून यासाठी प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे.